न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ख्रिस्ती समाजाविषयी बेताल वक्तव्य आणि अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी, यासाठी सकल ख्रिस्ती समाज राहुरी तालुक्याच्या वतीने आक्रोश मोर्चा तहसील कचेरीवर काढण्यात आला.
चार चार जणांच्या ज्या महिला पुढे आहेत त्यांनी इकडे पाठीमागे या. व्हॉलंटियर्स जे मुलांनी आहे कोणी फोटो घ्या, व्हिडिओ घ्या. ज्या महिला तिकडे उभ्या आहेत त्यांनी इकडे या. तुमचा आवाज येतो का माझा तुम्हाला? इकडे या तुम्ही पाठीमागं. असणार नाहीये. पाठीमाग पुढं पुढं महिला नसतील, फक्त पुढच्या लाईन मध्ये ज्या महिला आहेत त्याच महिला. तुम्ही चार चारच्या लाईन मध्ये लक्ष द्या. अभिषेक, एक एक मिनिट. व्हॉलंटियर्स तुम्ही थांबा, थांबा. इकडे या माझ्याकडे. याला. जाऊ नका. एका कडेने आपल्याला चालायचं आहे शिस्तबद्ध रीतीने. कोणालाही आणि हळूहळू चाला प्लीज.
यावेळी सकल ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरू यांच्या वतीने तहसीलदार तसेच police प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलं आहे की सहा जून रोजी ऋतुजा राजगे राहणार सांगली यांनी केलेल्या आत्महत्येबाबत सीआयडी चौकशी व्हावी म्हणून तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे बेताल वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे ठार मारण्याबाबत बक्षिसी जाहीर केली आहेत त्याबाबत निषेध निवेदन या अगोदरच आम्ही सादर केले आहे. परंतु दोन जुलै रोजी राहुरी तालुका ख्रिस्ती समाज मोठ्या जमावाने मोर्चा घेऊन आपणास निवेदन सादर करीत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर हे संविधानिक पदी असणारे व्यक्ती आहेत आणि असे असताना त्यांनी ख्रिस्ती धर्माविषयी अपमानास्पद आणि बेताल वक्तव्य केले आहे. अशा प्रकारे वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरूंना सैराट पद्धतीने मारण्याकरिता अकरा लाखाची बक्षीस तसेच ठोकून काढणाऱ्याला पाच लाख रुपये बक्षीस जाहीर केले आहे. अशा प्रकारे वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरूंच्या मनात दहशतीचे वातावरण तयार केले आहे. तसेच बेताल वक्तव्य करून त्यांच्या मनात ख्रिस्ती समाजाविषयी असलेली प्रचंड चीड व्यक्त केली आहे. आमदार पडळकर यांच्या विधानामुळे अल्पसंख्याक ख्रिस्ती समाजाच्या धर्म स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. धार्मिक भावना दुखावून समाजात तेढ निर्माण होऊ शकते. आमदार म्हणून संविधानाचे रक्षण करण्याचे आणि सर्व नागरिकांच्या हक्कांचा सन्मान करण्याची शपथ घेतलेले आमदार हे असे कसे करू शकतात?
आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाविषयी केलेले विधान भारतीय संविधानाच्या मूळतत्वांना धक्का देणारे आहे. तेव्हा सर्व सकल ख्रिस्ती समाज शासन दरबारी या निवेदनाद्वारे मागणी करीत आहे की आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर भारतीय दंड संहितेतील विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी विनंती या निवेदनाद्वारे सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या.
धर्माचा हवाला द्यायचा. बरं ठीक आहे, धर्माचं धर्माचं काय हरकत नाही. आम्ही तुमच्या धर्मात गेलो मग तुम्ही जातीवर येता. आम्ही धर्मात गेलो का तुम्ही म्हणता जात कोणती? ऋग्वेदाचा पुरुष सूक्तामध्ये सांगितलं, दहावा दहावा मंडल पुरुष सूक्तामध्ये चार वर्ण आम्हाला सगळ्यात खाली ठेवले. सहासष्ट म्हणजे या देशामध्ये सहा हजार सहाशे जाती आहेत. आणि कोणत्या धर्माची बात करताय, कोणत्या धर्माबद्दल शिकवताय? ज्या धर्मामध्ये काळाराम मंदिराच्या सत्याग्रहासाठी बाबासाहेबांचं रक्त सांडलं, पंढरपूरच्या मंदिरासाठी साने गुरुजींना दहा दिवसात आमरण उपोषण करावं लागले, त्या धर्माच्या बाता करताय. मुद्दा धर्माचा नाहीये, खूप जास्त कांटाव करू नका. तो राजकीय बोलला, मी राजकीय बोलतोय, पण धर्माचा मध्ये आणलं म्हणून मला बोलावं लागते. ज्या धर्मामध्ये आजही भारतामध्ये ड्राय लेटरिन हा एक कायदा आहे एकोणावीसशे सत्त्याण्णवचा. सात लाख लोक आजही हाताने संडास साफ करतात हायजेनिक टॉयलेटच्या जमान्यात. कमून धर्म आहे. सात लाख लोक काय करत आहेत, हाताने टॉयलेट साफ करत आहेत. ज्या धर्मामध्ये कोणाला बोलायचा अधिकार नाही, ज्या धर्मामध्ये आमच्या सावलीने लोक बाटायचे आणि गोमूत्राने शुद्ध व्हायचे, कुत्र्यात देव पाहायला जायचा आणि माणूस लांबून पाहिलं तरी दूर हो. आम्हाला धर्मच होता का मुळी? आम्हाला धर्मच नव्हता. तुम्हाला मला सांगू द्या, हडप्पा आणि मोहेंजोदडो या संस्कृतीचा ज्यावेळेस अभ्यास केला जातो, कितीही मोठे इतिहासकार असा आणि त्यांना विचारा, सभा घ्या, एकत्रित या, त्यांना विचारा की भारताला धर्म कोणता होता? कोणताच नाही. भारताला धर्म नव्हता. आणि ज्यावेळेस भारताला धर्म नव्हता तर मग धर्म आमच्यावर कोणी लादला? महात्मा फुलेंचं पुस्तक आहे गुलामगिरी, प्रकरण आहे पाच नंबरचं आणि अठ्ठावीस नंबरच्या पानावर हे भारतातलं पहिलं धर्मांतर आहे. आम्ही आमचा कोणी धर्मांतर केलेलं नाही, आम्ही कोणाचं धर्मांतर करत नाही, कोणीतरी आमचं धर्मांतर केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची की माझं गोपीचंद पडळकर यांना जाहीर आव्हान आहे. सगळे कॅमेरे माझ्याकडे बघा आणि हे हेडलाईन द्या. माझं जाहीर आव्हान आहे, गोपीचंद पडळकरांनी काय करायचंय, जर खरोखर त्यांना वाटतंय धर्माची खूप काही गरज आहे किंवा धर्म धोक्यात आहे, तर माझी त्यांना विनंती की तुम्ही समोर या, तुमच्या धर्माचे काय दाखले द्यायचे ते द्या, टीकात्मक म्हणा, मीमांसनात्मक म्हणा, विवेचनात्मक म्हणा, काय भाष्य करायचंय ते यायला तयार आहे आणि कधीही या. पण माझ्या दोन अटी आहेत. त्यापैकी पहिली अट हे की ज्यावेळेस ही चर्चा चालेल या चर्चेची लाईव्ह टेलिकास्टिंग झाली पाहिजे, सगळ्यांना दिसलं पाहिजे. आणि माझी दोन नंबरची सगळ्यात महत्वाची अट हे की गोपीचंद पडळकर यांनी चर्चा चालू असताना मध्येच पळून जाऊ नये. तुम्ही हे आव्हान स्वीकारलं तर मी तुम्हाला मानेन. एकदा तुम्ही बिरोबाची शपथ तोडली, मी परत तुम्हाला बिरोबाची शपथ देतो. या आणि माझं आव्हान स्वीकारा. माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले. जसं आता जवळजवळ वीस पंचवीस दिवस होऊन गेले असतील, पण कुठेही धर्मगुरूला फटका लागलेला नाही. इतकी जबाबदारी प्रशासनाने घेतलेली आहे, म्हणून प्रशासनासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मी प्रशासनाला आणखी एक सूचना किंवा एक विनंती करू इच्छितो, ती अशी आहे की प्रशासनाकडे खूप अधिकार आहेत आमदाराच्या विरोधात पण, आणि त्या अधिकारांचा त्यांनी वापर करावा. माझी अशी इच्छा आहे की त्या अधिकाराच्या द्वारे त्यांनी त्याची आमदारकी रद्द करण्यासाठी विनंती करावी, अर्ज करावा शासनाकडे, शासन दरबारी ही आमची व्यथा मांडावी. अन्यथा आम्हाला आमच्या प्रत्येक धर्मगुरूला शस्त्र परवानगी द्यावेत स्वसंरक्षणासाठी. आणि जर शस्त्र परवानगी द्यायची नाही, त्याची आमदारकी रद्द करायची नाही, तर माझी अशी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी धर्मगुरूंवरती हल्ला होईल तर स्थानिक प्रशासन सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याचा सहआरोपी असेल.
आणि त्या जिवंत परमेश्वराला स्मरून या तहसील कार्यालयाच्या समोर सांगतो आणि या तहसीलदारांनी जे पाठीमाग जाऊन इन्स्पेक्शन केलं की एकही अनधिकृत चर्च या राहुरी तालुक्यामध्ये नाही, हे ह्यांचाच रिपोर्ट आहे. आणि हा रिपोर्ट मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने सरकार घाबरलं. एवढं मोठं धर्मांतराचं युद्ध झालंय, एवढं मोठं धर्मांतराचे आवाज या राहुरीमध्ये उठतायत आणि एक सरकारी अधिकारी म्हणतोय की एकही अनधिकृत नाहीये. आणि खरोखरच अनधिकृत एक पण चर्च, एक पण बिल्डिंग आमची इथं नाही. कारण बायलॉज नुसार प्रेयर सेंटर चालवण्याचा अधिकार, बायबल सेंटर चालवण्याचा अधिकार, प्रार्थनागृह चालवण्याचा अधिकार आपल्याला शासनानेच दिलेला आहे. तो कसा हेही समजून घ्या. मोठे मोठे संस्थान चालतात, त्याच अंडर आमचे ख्रिश्चन लोकांचे बायबल सेंटर पण चालतात, त्याच अंडर आमचे स्पिरिच्युअल सेंटर पण चालतात. त्यामुळे एक पण गोष्ट Maharahashtra मध्ये अनधिकृत नाही हे त्या टोपीचंद गडोळकरला कळालं पाहिजे. त्याचं मी नाव ठेवलंय टोपीचंद गडोळकर. सगळ्याला टोप्या लावल्या, आता आमचं गडूळ करायला आलाय.
मी त्याला या ठिकाणी बजावून सांगतोय, अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघापेक्षा माझा ख्रिश्चन समाज हा महत्वाचा आहे. आणि ख्रिश्चन समाजावर जर कोणती आच येत असेल तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून हे तर काहीच लोक नाहीयेत. तू थोडं घाबरवलंस आम्हाला. तू अनेक ठिकाणी सांगितलं की तुमच्या कास्ट सर्टिफिकेट, ज्यावेळेस आम्ही संस्थानिकामध्ये एखाद्या सरकारी नोकरीला लागलो त्यावेळेस आमची कास्ट तीच होती. आता आमचा विश्वास येशू ख्रिस्त आहे आणि त्या विश्वासावर आम्ही जगतोय. तुला चॅलेंज देऊन सांगतोय, तुला काय करायचं तर एकाची नोकरी जाणार नाही. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निकाल असेल, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितले त्याला रिट पिटिशन केलं जाईल. कारण आमचा फेथ वेगळा, आमची जात वेगळी, आमचा धर्म वेगळा आणि आमचा एकमेव येशू ख्रिस्त हा वेगळा. त्या येशू ख्रिस्ताचे आम्ही पाईक आहोत. हे सर्वात अगोदर लक्षात ठेवा. कोणालाच घाबरण्याची गरज नाही. घटनेने अधिकार दिला, त्याचबरोबर बायबलने आपल्याला अधिकार दिला. अनेक गोष्टी, अनेक मुद्दे आपल्या समोर आहेत. त्यामध्ये विशेष करून गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी जो काही वाक्य वापरतोय, आमच्या विश्वासावर तो एक प्रकारे टोमणं मारतोय, आमच्या विश्वासाला तो जेरीस आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं खूप महत्वाचं आहे. आणि हा जर गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानात पुढे घेऊन आम्हाला जायचंय. चार तारखेला आम्ही पुण्यामध्ये पण आंदोलन करतोय, उद्या नंदुरबारमध्ये पण आमचं आंदोलन होत आहे. ही सगळे आंदोलन करत असताना आदिवासी समाज एकत्र आहे, दलित समाज एकत्र आहे, सर्व जाती समाज धर्माचा समाज एकत्र आहे. विशेष करून भाजपच्या लोकांनी सुद्धा गोपीचंद गडूळकरचा निषेध केलेला आहे की त्यांच्यामुळे त्यांची प्रतिमा मलिन होती आहे. मी या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना सांगू इच्छितो की ज्या मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली तुम्ही काम करताय ना, त्यांची आमची ताई म्हणजे त्यांची मुलगी ही सुद्धा आमच्या ख्रिश्चन शाळेत शिकली रे बाबा. तुला माहित नसेल ना तर तू समजून घे. मुंबईला आताच ती दहावी पास झाली, त्या लेकरांनी एवढं मोठं यश त्या ठिकाणी संपादन केलंय, तिचं आम्ही अभिनंदन करतोय. आणि ज्या ऋतुजा ताईचं तू राजकारण करतोयस, आम्हाला खूप मोठ्या संवेदना आहे. जर कुठं ना कुठं आम्ही त्या ऋतुजा ताईचं ख्रिश्चनिटी अटॅच असेल ना तर आम्ही तुला ओपन चॅलेंज करतोय. तुझ्यात हिंमत असेल तर एस आय टी चौकशी लाव, सीबीआय चौकशी लाव आणि ती चौकशी लावून काय दूधचं दूध पाणीचं पाणी होऊन जाऊ दे, कारण कायद्यापुढे कोणीच मोठा नाही, कायद्यापुढे कोणती जात श्रेष्ठ नाही. मी आम्ही ओपन चॅलेंज करतो. आम्ही खूपदा सांगितलंय की तुम्ही सीबीआय चौकशी लावा सर, एस आय टी चौकशी लावा, तुम्हाला जे लावायचे ते लावा, पण याची चौकशी पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. त्याचं राजकारण करून ख्रिश्चन समाजाला बदनाम करण्याचं काम हे गोपीचंद पडळकर करताय, मला वाटते अतिशय निषेधार्ह आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीरपणे या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आम्हाला खात्री आहे नगर जिल्ह्यामध्ये माननीय जे काही लोक आतापर्यंत बोलत होते आपल्याविषयी, त्याविषयी सुद्धा माननीय अजितदादांनी सुद्धा बऱ्यापैकी आपल्या बाजूने भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अल्पसंख्याक आयोगाची नोटीस सुद्धा त्यांना निघालेली आहे. त्यामुळे न घाबरता अतिशय सक्षमपणे आपण या भारताचे नागरिक आहोत, या समाजामध्ये राहणारे आपण घटक आहोत आणि कोणालाच घाबरायचं कारण नाही, कारण प्रत्येक गोष्ट ख्रिश्चन समाज अधिकृत करतो, त्यामुळे त्यांना काही सापडत नाही. आतापर्यंत कितीतरी धर्मांतराचे आरोप झाले. तुमच्या माहितीस्तव सांगतो, धर्मांतरण करण्याचा अधिकार, एखाद्याचा धर्म बदलण्याचा अधिकार फक्त शासनाला आहे, फक्त शासनाला आहे. गॅझेटमध्ये धर्म परिवर्तन केल्याशिवाय कोणाचंही धर्म परिवर्तन होत नाही. प्रार्थना केल्याने कोणाचंही धर्म परिवर्तन होत नाही. ते गॅझेटमध्येच करावं लागतं, सरकारला सूचना द्यावी लागते, मग कलेक्टर, मान्य कलेक्टरांच्या मार्फत आपली जात, नाव, जन्म आणि त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक गोष्टीत त्या ठिकाणी बदल होतो. त्यामुळे नेहमी लक्षामध्ये ठेवा, न घाबरता आपल्याला त्या परमेश्वराचं नाव उंच करायचंय, त्या परमेश्वराला स्मरून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मला खात्री येणाऱ्या दिवसामध्ये माननीय, आता पावसाळी अधिवेशन पण चालू आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि जे आम्हाला आपलं समजतात, ज्या पक्षाची लोक कोणत्याही पक्षाची असो, त्यांनी कृपा करून आमचा आवाज त्या पावसाळी अधिवेशनामध्ये उठवावा आणि एक प्रकारे गोपीचंद पडळकर यांना आमदारकीपासून थोड्या दिवसासाठी का होईना निलंबित करा, काढून टाका, काय करता येतं ते करा, पण अद्दल घडवा.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत मदर तेरेसा आणि ज्यांनी आपल्याला <clears throat> माणसात माणूस म्हणून जे जगण्याचे अधिकार दिले असे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज आपण नगर जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून जे धर्मगुरू आले असतील आणि जे आपले ख्रिस्ती बांधव आले असेल, मी त्यांचं Republican Party of India Rahuri तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि जे गोपीचंद गोपीने जे वक्तव्य केले आहे की जे धर्मगुरूला मारतील त्यांना अकरा लाख रुपये, पाच लाख रुपये, एक लाख रुपये त्यांचा सैराट करण्याचं जे गोपीने वक्तव्य केलं आहे, तर मी आरपीआयच्या वतीने सांगू इच्छितो की आमचे भीम सैनिक असो, ख्रिस्ती बांधव असो, यांना बक्षिसाची बी गरज नाही तुझं थोबाड फोडायला. आणि नगर जिल्ह्यामध्ये जर कधी कोणाच्या पाळकावर जर कोणी हात उचलला तर पहिलं गोपीचंद पडळकरांचं थोबाड आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये रंगव रंगवल्याशिवाय राहणार नाही. हे गोपीचंद पडळकरनी ध्यानात घ्यावं. कारण तू ख्रिस्ती धर्म असन किंवा आंबेडकरी चळवळ असन, इतर मुस्लिम सगळ्यांना टार्गेट करण्याचं काम हे आता चालू आहे. परंतु ज्या वेळेस तुम्ही आमच्या धर्मावर येताल, आमचे जे निळ रक्त आहे याला जर आव्हान गोपीने केलं तर गोपी तुला आम्ही नगर जिल्ह्यामध्ये तू फक्त पाय ठेवून दाखव. आमची आरपीआय आमच्या जिल्ह्याचे सुरेंद्र थोरात असतील, आम्ही राहुरी तालुक्यामध्ये सर्व आरपीआय तुला सळो की पळू कपडे तुझ्या अंगावर ठेवणार नाही. मी एवढी तुम्हाला आश्वासन देतो.
यावेळी सकल ख्रिस्ती समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, राहुरी.